नमस्कार SBI खातेधारकांनो, तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी आली आहे. बघा, आता तुमच्यासाठी एक सर्वात अतिशय महत्त्वाची गुड न्यूज आली आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन ऐका. आजच्या डिजिटल युगातनी तुम्हाला सायबर गुन्हेगाराची तुम्हाला जास्त माहिती मिळत आहे. बघा, सायबर गुन्हेगार तुमच्या बँके खात्याशी तुमचे पैसे वढण्याची शक्यता करत आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हाला नक्कीच आम्ही पर्याय सांगाव आणि त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यानं चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर बघा, आजच्या डिजिटल युगात बँक व्यवहारात सुलभ झाले आहे, तरी आता त्याचप्रमाणे सायबर गुन्हेगाराचे प्रमाणही वाढले आहे. याच पार्श्वभूमीवर देशातील सर्वात मोठे सार्वजनिक क्षेत्रातील बँक म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया, म्हणजेच की आपण त्याला SBI bank ही म्हणू शकतो. सार्वजनिक क्षेत्रात आता आणि केंद्र सरकारची माहिती पडणार संस्था प्रेम म्हणजे की ब्युरो PM यांची महत्त्वाचा इशारा दिला आहे. बघा, आता PM यांनी महत्त्वाचा इशारा दिला आहे. सध्या सायबर गुन्हेगाराची नवीन नवीन पद्धतीचा वापर करून बँक खात्यासहित फसवणूक करत आहे आणि विशेष म्हणजे की SBI खातेधारकांना लक्ष्य करून अनेक बनावट संदेश पाठवले जात आहे. आणि या संदेशावर तुम्हाला पार्श्वभूमीवर 14 जानेवारी 2025 रोजी PM यांनी सर्व नागरिकांना विशेष आवाहन दिले आहे. बघा, आता तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मॅसेज पडतो की बँकेचा आणि तुमचे मग त्या मॅसेजवर तुम्ही क्लिक केले की तुमचे पैसे जाऊ शकतात आणि असे तुम्हाला गुन्हेगारी जास्त वाढत आहे. तर बघा, नेटवर्क सेवा बंद करण्याची धमकी, रिवॉर्ड पॉईंट जमा करण्याची अमिती, हे तुम्हाला अशा धमक्या देतात. बँक खाते अपडेट करण्याची सूचना सांगतात, KYC update करण्याची तातडीने नोटीस करतात. उदाहरणार्थ म्हणजे की एका बनावट संदेशात लिहिले होते की प्रिय ग्राहक, आपली SBI network bank सेवा 9895 रुपये आज एक्सपायर होत आहे. बघा, तुमच्या खात्यातली 9895 रुपये कृपया आपली कॅश रिडीम करा आणि डॉक्युमेंट अपडेट करा. या संदेशासोबत अनेक लिंक दिलेली असते. जर तुम्ही जी लिंक केल्याबद्दल खातेदार संदेश माहिती चोरीस जाऊ शकते. बघा, तुम्ही जर लिंकवर क्लिक केलं तर तुमची माहिती चोरी जाऊ शकते आणि तुमचे पैसे जवळपास वाढू शकतात. म्हणून तुम्ही हे लक्ष देणं ऐका. तुम्हाला जर अशा मॅसेज पडला तर तुम्ही क्लिक करू नका. तुम्ही हे लवकरात लवकर तुम्ही आपल्या इतरांना बी कळवा, कारण जेणेकरून त्यांना बी कळलं पाहिजे. तर आपला व्हिडिओ लवकर लवकर शेअर करा. बघा, आता सोशल मीडियावर प्लॅटफॉर्मवर नियमित सुरक्षा सूचना असतात. व्यवहारात आता तात्काळ सूचना यंत्रित केली आहे. बघा, आता ग्राहक जागृती आता माहिती होत आहे. 24% ग्राहक सेवा केंद्र खातेदारांची महत्त्वाची सूचना आली आहे. संस्थापक लिंक आता कोणत्याही ओळखपत्रे लिंकवर करू नये. बँकवरून कोणत्याही लिंक असली असेल तर त्याला उघडू नये आणि रेकॉर्ड पॉईंट किंवा कोणत्याही नावाने असं आलं तर तुम्ही त्याला ओपन न करा. तर तुम्ही असे केले तर तुमचे लवकरात लवकर पैसे कटू शकतात. तर तुम्ही आपल्या इतरांनाही लवकरात लवकर करा आणि तुम्हाला आता लवकरात लवकर SBI खातेदारांना 2000 रुपये पडणार आता, कारण आता फेब्रुवारी महिना चालू झाला की तुम्हाला लवकर लवकर हे पैसे पडणार आता. तुम्हाला आपली माहिती कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की करा, पण इतरांना पाठवायचं विसरू नका. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.